आज जागतिक महिला दिन. महिलांच्या सन्मानार्थ उस्मानाबाद जिल्ह्यातील उमरगा शहरातील वाडीकर ज्यूस सेंटरने आपली परंपरा अबाधित राखत महिला दिनी शहरातील सर्व महिलांना मोफत ज्यूस वाटप करण्यात आले.
उमरगा शहरातील आरोग्य नगरीमधील हे आहे वाडीकर ज्यूस सेंटर. दुकान मालक संजय मारुती बनसोडे यांनी गेल्या एकोणीस वर्षांपासून जागतिक महिला दिनी मोफत ज्यूस वाटपाची परंपरा अजूनही कायम राखली आहे. अगदी सामान्य आर्थिक परिस्थिती असलेल्या या व्यक्तीनं तीन बाय पाचच्या दुकान भाडे तत्वावर घेऊन केवळ दहा रुपये या अत्यल्प दरात वर्षभर ज्यूस विक्रीचा व्यवसाय करत आहे. पण या व्यक्तीकडे कुठलीही बँक मुद्रा लोन वा अन्य शासकीय कर्ज देण्यास मात्र स्पष्ट टाळाटाळ करताना दिसून येते. कारण यांच्याकडे नाही कुणाचा वशिला, नाही कोणी बडे व्यक्तींची ओळख. यांच्याकडे आहे केवळ व्यवसाय करण्याची जिद्द, चिकाटी आणि प्रामाणिकपणा आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे सामाजिक भान. ही तीच आरोग्य नगरी आहे जिथे काही दिवसांपूर्वी नामवंत हॉस्पिटलवर आयकर विभागाच्या धाडी पडल्या होत्या. या धनाढ्य नगरीत गरिबाची काय श्रीमंती असते हे वाडीकर ज्यूस सेंटरनं आपल्या सामाजिक उपक्रमातून दाखवून दिलंय.
वाडीकर, काय सांगाल आजच्या या जागतिक महिला दिनानिमित्त?
सर्व सर्वप्रथम जागतिक महिला दिनानिमित्त मी सर्व महिलांना वाडीकर ज्यूस सेंटरतर्फे हार्दिक शुभेच्छा देतो आणि मी छोट्याशा या उपक्रमातून दरवर्षी एकोणीस वर्षापासून महिलांना महिला दिनी मोफत ज्यूस वाटप करतो.
कसं वाटतं, म्हणजे काय संकल्पना कसं काय सुचले?
संकल्पना आपली समाजात राहत असताना आपण काहीतरी छोटंसं कार्य करावं, जेवढी आपली परिस्थिती आहे त्या परिस्थितीनुसार आम्ही करत असतो.
बरं, तुमच्या या उद्योगाला कुठली बँक सहकार्य केलं का? लोन वगैरे काय घेतलं?
नाही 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 नाही.
कुठली बँक सहकार्य नाही? तरी प्रतिवर्षी तुम्ही मोफत ज्यूस वाटप करता?
हां, प्रतिवर्षी एकोणीस वर्षापासून आम्ही मोफत वाटप करतो आणि हे आम्हाला चांगलं वाटते.
हं.
एक समाजसेवा केल्यासारखं चांगलं, थोडं जेवढी परिस्थिती आहे तेवढं करतो आम्ही.
आज महिला दिनानिमित्त काय सांगता येईल आपल्यास?
आज आठ मार्च महिला जागतिक महिला दिन. सर्वप्रथम मी जगातील सर्व महिलांना माझ्या वतीने हार्दिक हार्दिक शुभेच्छा देते महिला दिनाच्या निमित्तानं. तसंच इथं उमरगा शहरामध्ये वाडीकर ज्यूस सेंटर गेले एकोणीस वर्षापासून ते चालवत आहेत. तर त्यांचा दरवर्षी महिला दिनानिमित्त आठ मार्चला महिलांना बोलावून ते ज्यूस
मोफत ज्यूस वाटप.
मोफत ज्यूस वाटप करतात आणि त्यांच्या या साधारण परिस्थितीमध्ये सुद्धा ते एवढा मोठा स्तुत्य उपक्रम दरवर्षी राबवतात. त्यांचं कौतुक करावं तितकं थोडं आहे. आपण एका साधारण व्यक्तींचं एवढं महत्त्व समजत नाही, पण अशा गोष्टीतून ते एका प्रकारे जनसेवा पण करत आहेत आणि त्यांचा जो ज्यूस ते विक्री करतात त्या विक्रीचा त्यांनी दरसुद्धा अत्यंत अल्प दरात ते ज्यूस विक्री करतात. हे त्यांचं एक खूप मोठं औदार्याचं कार्य आहे असं मला माझ्या महिलांच्या वतीने इथं सांगावं वाटतं. आणि त्यांच्या या कार्याला महिला दिनाच्या निमित्तानं मी सर्व महिलांच्या वतीनं त्यांच्या या उपक्रमाला, या कार्याला भरपूर अशा सर्वांकडून शुभेच्छा देते आणि सदिच्छा देते की.
काय सांगाल आज महिला दिनानिमित्त?
सर्वप्रथम मी आठ मार्च जागतिक महिला दिनानिमित्त सर्व माझ्या भगिनी, जग जगातील सर्व महिलांना हार्दिक शुभेच्छा देते. वाडेकर भैयाचं म्हणावं ते तितकं कौतुक करावं तेवढं कमीच आहे. आज आजकालच्या परिस्थितीत कोणीही कुणाचं नाही, पण वाडेकर भैयाचं क कौतुक करावं तेवढं कमीच आहे. आणि त्यांनी जागतिक महिला दिनानिमित्त महिलांना बोलवून सगळ्यात मोठं योगदान दिलेलं आहे इथं.
प्रतिनिधी Sachin Bidri, N T V news Marathi, Umarga, Osmanabad.